सध्या नांदगाव तालुक्यातील धनेर गावातून समोर आलेली आहे धक्कादायक घटना प्रेक्षकांसमोर मांडत आहोत. धनेर गावात शासनाच्या घरकुल प्रकल्पावरून तणाव निर्माण झाला असून संशयित आरोपींनी गावकऱ्यांवर थेट धमक्यांचा खेळ रचला. या प्रकरणामुळे गावात खळबळ उडाली असून संतप्त नागरिकांनी नांदगाव पोलीस ठाण्यापुढे ठिय्या आंदोलन केले आहे. यामध्ये गावकऱ्यांनी दाखल केलेल्या खोट्या व खऱ्या तक्रारीमुळे पोलिसांच्या कामकाजातही अडचणी निर्माण झाल्या आहेत.
नांदगाव तालुक्यात पुन्हा एकदा गावगुंडेरी आणि वादाची ठिणगी उडाली आहे. धनेर गावात शासकीय भूखंडावर बांधलेल्या घरकुल प्रकल्पावरून तणाव निर्माण झाला आहे. या तणावातून संशयित आरोपींनी गावातील कुख्यात सुनील वाल्मिक कदम यांच्या संगनमताने फिर्यादीवर गंभीर धमक्या दिल्या. गावभर नग्न करेन, घरदार संपवून टाकेन अशा शब्दात आरोपींनी धमक्या दिल्यात, अशी माहिती तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दरम्यान याच गावातील दुसऱ्या फिर्यादीनेही पोलीस ठाण्यात धक्कादायक तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत गावाच्या सरपंच तसेच सुभाष वाघ व रोहन सुभाष वाघ यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. फिर्यादींच्या मते आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि शारीरिक सुखाची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. परंतु या तक्रारीला गावकऱ्यांनी खोटा ठरवत मोठ्या प्रमाणावर संतप्त महिला पुरुषांनी नांदगाव पोलीस ठाण्यात ठिय्या मांडलाय. या ठिय्यामुळे पोलीस ठाण्यात मोठी खळबळ उडाली आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे म्हणाले, दोन्ही गुन्ह्यांची स्वतंत्र चौकशी सुरू केली असून या प्रकरणामुळे धनेर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपासात नांदगाव ठाण्याचे अंमलदार नंदू चव्हाण करीत आहेत आणि पोलिसांनी घटनास्थळी सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे.
धनेर गावातील हा वाद अजूनही प्रचंड तणाव निर्माण करीत आहे. दोन्ही तक्रारींची स्वतंत्र चौकशी सुरू असून पोलीस गंभीरपणे तपास करीत आहेत.